नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ माघ पौर्णिमा आणि त्या दिवशी काही करायचे उपाय यावरती आहे. आपल्याला जर आर्थिक संकट असतील किंवा आपले वैवाहिक जीवन सुखी नसेल, आपण अनेक अडचणींना सामोरे जात असेल तर आजचा दिवस असा काही उपाय करा जेणे आपले आयुष्य बदलून जाईल. तर हे उपाय कुठले आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम माघ पौर्णिमा ही बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. तसे तर महिनाभर मग नदीमध्ये स्नान केले जाते, परंतु काही कारणास्तव आपल्याला जमत नाही, त्यामुळे आजच्या दिवशी गंगा स्नान करणे विशेष महत्त्वाचे आहे. ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी गंगा स्नान अवश्य करून घ्यावे, त्यामुळे आपल्याला विशेष असा लाभ होतो. तर याच दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाची पूजा करतो. चंद्रदेवाची पूजा ही चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्रदेवतेला फूल, त्यासोबतच साखरेचा गोडाचा नैवेद्य दाखवावा, एक तुपाचे निरंजन लावावे आणि देवाकडे प्रार्थना करावी की आपल्या आपले आयुष्य हे चंद्रासारखे शीतल, सौम्य आणि वैवाहिक जीवन सुखी असावे. असे केल्याने आपले वैवाहिक जीवन सुखी होतील. त्यासोबतच आपल्याला जर आर्थिक अडचणी असतील तर आपण लक्ष्मी मातेची पूजा करावी. नेहमीप्रमाणे आपण लक्ष्मी मातेची पूजा करावी आणि त्यासोबतच लक्ष्मी मातेची पूजा करताना कवड्याची माळ तेथे ठेवावी. पूजा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ती कवड्याची माळ एका लाल वस्त्रामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवावी. जिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ती माळ ठेवून द्यावी. असे केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहते, आपल्याकडे पैसा येतो आणि आपल्या आयुष्यात धनसंपत्ती याची बरकत होते. त्यासोबतच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. आपण कुठलीही वस्तू दान करू शकतो, जसे की सकाळी उठून स्नान करून झाल्याच्या नंतर आपण सूर्यदेवाला अर्घ्य देऊन सात राशी दान करायच्या. सात राशी म्हणजे सात धान्यांच्या राशी आपण अर्पण करू शकतो. जर आपल्या मागे शनीची साडेसाती असेल तर काळे तीळ, लोखंडाची भांडी इत्यादी वस्तू आपण अर्पण करू शकतो. हे तीन उपाय केल्याने आपले आयुष्य नक्कीच बदलून निघेल. व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवीन व्हिडिओसाठी मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.